नमस्कार मित्रांनो मित्रांनो pvc पाईपकरिता ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा त्याविषयी संपूर्ण डिटेलमध्ये माहिती व यासाठी अनुदान किती टक्के आहे व यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागतात यासंबंधित सर्व काही माहिती आहे ते या व्हिडिओमध्ये देणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व तुम्ही जर आपल्या Shrikant TOS चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा. तर मित्रांनो, महाडीबीटीचं जे काही पोर्टल आहे ते ऑफिशियल पोर्टल जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी ओपन करून घ्यायचं आहे. याची जी काही लिंक आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, थोडंसं स्क्रॉल केल्यानंतर या ठिकाणी दोन प्रकारचे जे काही ऑप्शन आहेत ते दिसत आहेत. एक वैयक्तिक शेतकरी आणि एक एक शेतकरी गट अशा प्रकारचे दोन ऑप्शन या ठिकाणी दिसत आहेत. तर यामध्ये तुम्ही आता शेतकरी I D प्रविष्ट करून जो काही आपला फार्मर I D आपल्याला फार्मर I D मिळालेला आहे तर तो फार्मर I D या ठिकाणी टाकून तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर ओ टी पी सेंड करायचा आहे. आता तुमच्याकडे जर फार्मर I D माहीत नसेल तुम्हाला तर तुमचा शेतकरी ओळखपत्र क्रमांक जे आहे ते ते तुम्ही या ठिकाणून पाहू शकता. कोण्या ठिकाणून तर हे खाली जे काही ऑप्शन्स दिलेले आहेत तर या जागून तुम्ही तो जो काही नंबर आहे तो या ठिकाणी पाहू शकता. तर आपण त्यावरती क्लिक करून आपला जो काही आधार नंबर आहे तो या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर गेट ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जो काही ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ओ टी पी तपासा या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल, त्या ओके करायचं आहे. या ठिकाणी तुमचा ॲटोमॅटिकली या ठिकाणी फार्मर I D fill झालेला दिसेल आणि ओ टी पी पाठवा या पर्यायावरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. तो आता फार्मर I डीचा जो काही ओ टी पी आहे तो या ठिकाणी सेंड होत आहे. त्यानंतर ओके बटनावरती क्लिक करून ओ टी पी जो आहे तो आलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे. आता सर्वाधिक सोपं झालेलं आहे, कारण आपल्याला पूर्वी जे आहेत ते बरेचसे काही डॉक्युमेंट लागत होते. आता या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड लागणार नाही आहे, या ठिकाणी तुम्हाला पासबुकसुद्धा लागणार नाही आणि सातबारा होल्डिंग जे लागत होत्या ते कागदपत्रसुद्धा तुम्हाला या ठिकाणी आता यापुढे लागणार नाही आहेत. फक्त तुम्हाला जे लागणार आहे ते फक्त आणि फक्त फार्मर I D, तुमचा शेतकरी ओळखपत्र क्रमांक जो आहे तोच या ठिकाणी लागणार आहे. आता या ठिकाणी काही जणांच्या पन्नास टक्के प्रोफाईल फिल म्हणून येईल, तर त्यांना जे काही कास्ट आहे आणि आपले डिसेबिलिटी स्टेटस जे आहे ते तुम्हाला या ठिकाणी अपडेट करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी आपल्या प्रोफाईलमध्ये अपडेट केलेलं आहे. तर या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता आपल्याला अर्ज करायचा आहे. तर इथे या ठिकाणी डाव्या साईडला घटकासाठी अर्ज करा हे जे काही ऑप्शन आहे यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी स्क्रॉल करायचं आहे. तर स्क्रॉल केल्यानंतर या ठिकाणी कृषी यांत्रिकीकरण, सिंचन साधने व सुविधा अशा प्रकारचा ऑप्शन दिसत आहे. तर सेकंड सेकंड ऑप्शन जे आहे सिंचन साधने सुविधा यावरती बाबी निवडा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर थोडंसं आणखीन स्क्रॉल करायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला पूर्वी जे काही या ठिकाणी गट नंबर निवडायचं ऑप्शन होतं ते या ठिकाणी आता बंद झालेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला फार्मर I डीच जो काय आहे तो तुमचा निवडायचा आहे. त्यानंतर मुख्य घटक निवडा या पर्यायावरती क्लिक करून सिंचन साधने सुविधा निवडायचं आहे.
जी बाब आहे ती बाब निवडायची आहे. बाब निवडण्यासाठी क्लिक करून या ठिकाणी ज्या काही बाबा बाबी दिसत आहेत, जसे की आता आपल्याला pvc pipe करायचे आहे तर पाईप्स या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही सर्वे नंबर आहे तो या ठिकाणी येणार आहे. त्यापैकी तुम्हाला कुठल्या सर्वे नंबरकरिता ऑनलाईन अर्ज करायचा ते तुम्ही या ठिकाणी टाकून उपघटक या ठिकाणी निवडायचा आहे. यामध्ये तीन प्रकारचे पाईप्स असतात. एक S D P V pipe, S D P P P लाय लॅमिनेटेड विन प्लेट आणि एक आपला pvc pipe, जो आपल्याला pvc pipe या ठिकाणी जे आहे ते सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पाईपाची लांबी टाकायची आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी फक्त आणि फक्त चारशे अठ्ठावीसपर्यंतच लांबीची मर्यादा या ठिकाणी दिलेली आहे, तर तुम्ही तेवढी लांबी टाकून घ्यायची आहे. मीटरमध्ये लांबी असेल. पुन्हा या ठिकाणी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जे काही जतन करा या ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जतन केलं जाईल. त्यानंतर यस करून आता या ठिकाणी मेनूवर जा या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. मेनूवर जा या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस येईल. अर्ज सादर करा जे काही ऑप्शन्स आहे या ठिकाणी या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर ओके करायचं आहे. या ठिकाणी अर्ज पहा हे ऑप्शन दिसत असेल तर यामध्ये पहा पर्यायावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो काही आत्ताचा सद्यस्थितीतला अर्ज जो आहे तो या ठिकाणी दाखवला जाईल. त्यानंतर तुम्हाला या टिक करायचं आहे आणि अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक करून देय यशस्वी. आता इथं देय यशस्वी का आलेला आहे, माझी कुठली तरी एका अर्जाची ऑलरेडी पेमेंट जी आहे ती झालेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता छाननी अंतर्गत अर्जामध्ये आल्यानंतर स्क्रॉल करायचं आहे. या ठिकाणी माझे जे काही ऑलरेडी अर्ज आहेत यांची पेमेंट झालेली आहे, त्यामुळे मला या ठिकाणी हे झालेलं नाही. आणि मला या ठिकाणी दोन जे गोष्टी आहेत त्या विनर आहेत, मला या लागलेल्या आहेत, त्यामुळे विनर येत आहे. आता अपलोड डॉक्युमेंट्स हे जे काही ऑप्शन्स आहेत हे कुठल्या तरी अर्जाचं ऑनलाईन अपडेट अपलोड करायचं बिल आलेलं आहे, तर या ठिकाणी बिल करू शकतो. लागू केलेले घटक यामध्ये तुम्ही पाहू शकता आपला अर्ज जो आहे तो या ठिकाणी आलेला आहे. आता आता अर्जाची स्थिती आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. वेट लिस्ट आलेला आहे, म्हणजे वाट पाहायची आहे तुम्हाला या ठिकाणी दाखवलं गेलेलं आहे की वेट लिस्टमध्ये तुमच्या अर्जाची स्थिती जी आहे ती आलेली आहे. तर अशा प्रकारचा ऑनलाईन अर्ज करायचा आहे. यासंबंधी आणखीन काही माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनल या व्हिडिओमध्ये कमेंट करा व अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑल करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.